नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव तुमच्या. शेतकरी मित्रांनो, आज आपण गहू पिकाला किती व कधी पाणी द्यावे हे बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, गहू हे महाराष्ट्रातील रब्बी हंगामातील एक प्रमुख अन्नधान्य पीक आहे, जे पीठ व ब्रेड यांसारख्या पदार्थांसाठी वापरले जाते. गहू पिकाला साधारणपणे वाढीसाठी सात ते एकवीस अंश सेल्सिअस तापमान आवश्यक असते. तुम्ही बघू शकता, हा गहू पेरलेला नसून हाताने फेकलेला आहे, खूप दाट उगवलेला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, या गव्हाची लागवड साधारणपणे नोव्हेंबरमध्ये केलेली असून खूप योग्य रीतीने वाफ्यामध्ये उतरलेला आहे. मित्रांनो, गहू पिकाला साधारणपणे हे दुसरे पाणी दिलेले आहे. गहू पिकाला पाणी हे जमिनीच्या प्रकारावर आणि पाण्याच्या उपलब्धतेवर अवलंबून असते. बरेचसे शेतकरी गहू पिकाला आठ ते दहा वेळा पाणी देतात, पण मित्रांनो, गहू पेरणीनंतर हलके पाणी दिल्यास गहू सर्व उगून येतो. त्यानंतर अठरा ते वीस दिवसांनी दुसरे पाणी द्यावे, कारण त्यावेळेस मुळे फुटवे येण्याची वेळ असते. त्यानंतर तीस ते पस्तीस दिवसांनी आपल्या गव्हाला तिसरे पाणी द्यावायचे आहे. ही अवस्था म्हणजे जास्तीत जास्त फुटव्यांची वेळ असते. त्यानंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसांची अवस्था म्हणजे कांडी भरण्याची अवस्था असते. त्यावेळेस आपण गहू वाढीस लागतो, त्यावेळेस चौथे पाणी द्यावे. मित्रांनो, पाचवे पाणी हे पासष्ट ते पंच्याहत्तर दिवसांनी द्यावे. त्यावेळेस गव्हाची अवस्था ही फुलवण्याची असते, त्यावेळेस पाणी देणे खूप गरजेचे असते. त्यावेळेस पाणी चुकले तर आपले उत्पादन घटू शकते. मित्रांनो, त्यानंतर ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसांनी दुधाळ अवस्था असते, त्यावेळेस ओंबी आणि दाणे भरण्याची वेळ असते, त्यावेळेस पाणी देणे खूप गरजेचे असते. त्यानंतर मित्रांनो, नव्वद दिवसांनी परिपक्वता अवस्था असते, त्यावेळेस पाणी देणे योग्य असते. शेतकरी मित्रांनो, शक्यतो नव्वद दिवसांच्या पुढे पाणी देणे टाळावे, कारण त्यावेळेस गहू पूर्णपणे पक्व झालेला असतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी.